नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर या शेतकऱ्यांना आता 2000 रुपये मिळणार नाही. तर 5 ऑक्टोबरला जे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसानचा 18 हप्ता जमा होणार आहेत. तर या शेतकऱ्यांना आता 2000 रुपये मिळणार नाही. तर अपात्र शेतकऱ्यांची नवीन यादी आलेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना याचा जो काही 2000 रुपये ते जमा होतील व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला pm kisan असं टाईप करायचं आहे. तर इथं pm kisan type केल्यानंतर सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं pm kisan दाखवेल. pm kisan Samman Nidhi योजना या ऑप्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही आता 18वा जे काही किस्त आहे म्हणजे हप्तावा आहे 9.5 करोड लाभार्थ्यांना जे काही PM किसानचा 20 करोड रुपयाची जी काही रक्कम आहे ते जे काही ट्रान्सफर करण्याची जे काही डेट आहे ते येत्या 5 ऑक्टोंबरला सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात तिथं जमा होणार आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही लाईव्ह प्रूफ आहे. त्यानंतर यामधून कोणत्या शेतकऱ्यांना आता याचा जो काही लाभ आहे तिथं मिळणार नाही ते सुद्धा पाहूया. त्यानंतर जर तुम्हाला याचे जर पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला काय करायला पाहिजे व तुमचे हे दोन काम झालेले आहे की नाही ते चेक करून घ्या. तर सर्वात पहिले म्हणजे इथं जे काही तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे eKYC mandatory for PM Kisan registration. तर ज्या शेतकऱ्यांनी KYC अधिक केलेली नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर KYC करून घ्या. तर यामध्ये जे तुम्ही जे यावरती क्लिक केल्यानंतर ज्याची जी काही डेट आहे ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर ज्यांची eKYC बाकी आहे तर इथं तुम्हाला तुमच्या आधारला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर घरबसल्या तुम्ही तुमची जे काही KYC आहे तिथून करून जे काही PM किसानचा जे काही हप्ता आहे ते मिळवू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे तर इथं बेनिफिशरी लिस्टचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही स्टेट आहे तिथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. तुमचा जो काही जिल्हा आहे तर त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर एखादा जिल्हा आपण यामध्ये सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे ते त्यामधला एखादा तालुका आपण सुद्धा सिलेक्ट करून घेऊ. त्या तालुक्यामधले जे काही एरिया आहे ते एखादं गाव सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर त्यामधलं एखादं डेमोसाठी एखादं गाव सिलेक्ट करून घेऊया. गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांना भरपाईची रक्कमसुद्धा त्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरू झाली आहे. तर आता यामधून जे काही शेतकरी वगळलेले आहेत तर यामध्ये ज्यांनी eKYC केलेली नाही तर तुम्हाला ज्याचे जे काही म्हणजे eKYC केलेले नाही तर असे शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही 40 नंबरचा जो काही शेतकरी आहे तर याच्यासमोर मेल या फिमेल काहीच दाखवत नाही आहे. तर या शेतकऱ्यांची अधिक KYC झालेली नाही व या शेतकऱ्यांना जो काही आता पाचवा म्हणजे 18वा हप्ता आहे सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे 2000 रुपयाची रक्कम, ती या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नाही. तर यामध्ये तुमच्या यादीमध्ये तुमचं नाव समोर काय दाखवत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं 140 नंबरला सुद्धा हे जे शेतकरी आहे यामधून वगळण्यात आलेला आहे व शेतकऱ्यांना जे काही PM किसानचा जो काही हप्ता आहे ती इथं जमा होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता 105 नंबरला सुद्धा या शेतकऱ्याचे नाव आहे, तर याच्यासमोर काहीच दिसत नाही. तर या शेतकऱ्यांची अधिक KYC राहिलेली आहेत, त्यामुळे यांचे जे काही पैसे आहेत ते इथं त्यांच्या बँक खात्यात जमा होणार नाही. तरी या संदर्भात जर काही अडचण असेल, अधिक जर तुम्हाला PM किसानचे हप्ते मिळत नसेल, जर पहिले मिळत असेल त्यानंतर बंद झालेले असेल, त्यानंतर जर तुमच्या आधारमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर इथं तुम्हाला नेम पर ॲज पर आधार यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या यामध्ये जर काही करेक्शन असेल तर करेक्शन करू शकता. त्यानंतर ज्यांची KYC अधिक बाकी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर KYC करून घ्या. जर तुमचा मोबाईल नंबर PM किसानला नवीन अपडेट करायचा असेल ते सुद्धा ऑप्शन तुम्हाला इथून बघायला मिळेल. त्यानंतर याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये तुमचे जमा होतात ते जर पाहायचं असेल तर तुम्हाला आधारच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला DBT link आहे. तर ते कशा प्रकारे चेक करायचं यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला चेक करायचं आहे. तर इथं जे काही तुमची अर्ज जी काही स्थिती आहे ती इथून जे क्लिक करून तुम्ही तुमची जे काही अर्जाची स्थिती आहे इथून चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते आतापर्यंत कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तुमची नोंदणी क्रमांक अधिक जाणून घ्या या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, गेट OTPवरती क्लिक करून तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर काढल्यानंतर पुन्हा तुम्हाला जे इथंच यायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर कॅप्चा टाकून OTP टाकून इथून तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे इथून चेक करू शकता की तुमचे कोणत्या कारणामुळे तुमची eKYC बाकी राहिलेली आहे की तुमच्या बँक पासबुकला DBT link नाही, त्यामुळे PM किसानचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.